त्यांचं नाव होतं ताराबाई आणि गंगराव. त्यांचं दोघींनाही मूलबाळ नव्हतं. त्यांना शिवाजीराजांना दत्तक घ्यायचं होतं, परंतु आमच्या आजींनी त्यांची मुलांचा मोह त्यांना सोडवत नव्हता, त्यांनी काही दत्तक दिलं नाही. आणि कमळाई आणि माढेश्वरी हे दोन्ही ट्रस्ट येवले पत्रकार यांच्या हातात त्यावेळेला दिले गेले. राजा रावरांबा नाईक निंबाळकर हा या राजवाड्याचा मुलगा होता. या सगळ्या पाऊल खुणा इतिहासाच्या या संबंध माढा मतदारसंघात आहेत, पण त्या पाऊल खुणा या राजवाड्याच्या आहेत. आणि आळंदीची वाट आहे, या आळंदीच्या वाटेवर जाण्याचा उहापोह या घरांनी 13व्या शतकापासून केलेला होता. 13व्या शतकात ज्यावेळेला विठ्ठलपंत कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नी चारही मुलांना घेऊन आळंदीवरून पंढरपूरला गेल्या होत्या, त्यावेळी काळसच्या मंदिरात आल्यानंतर त्यांच्या चारही मुलांच्या पायाला फोड आले होते आणि त्यावेळी त्यांनी फलटणपर्यंत वडाची पानं झाडाला बांधून कशीबशी त्यांचा प्रवास फलटणपर्यंत पूर्ण केला. या दत्त मंदिराच्या पलीकडे असलेल्या ज्या ओवऱ्या आहेत त्या ओवऱ्यांवर येऊन ती चारही मुलं आणि आई वडील राहिले होते. त्यावेळेला विठ्ठलपंत कुलकर्णींनी या घराण्याला एक आशीर्वाद दिला, तो असा होता: शूर उमदा राजा येथील सच्छील सद्गुणी राणी, लक्ष्मी आणि सरस्वती या राजगृही सदैव भरतील पाणी. आशीर्वाद देत असे विठ्ठलपंत कुलकर्णी. आणि ते खरं झालं. परमेश्वरांनी हा शब्द खरा केला. संस्थान गेलं, मालोजीराजांनी 77 लाख रुपये देऊन टाकले. श्रीराम कारखाना बांधला त्यावेळेला 24 टन चांदी विकून टाकली. पण आज गोविंद उभा आहे ना, श्रीराम कारखाना आज सहकारीच आहे. संजू बाबांनी, रामराजांनी श्रीराम सहकारी साखर कारखाना वाचवलाय कलाटे साहेब, कधी तुम्ही कौतुक नाहीच केलं. माझ्या मित्रांनो, आमच्या नशिबात जन्म राजपुत्राचा आणि नशीब मेकॅनिकचं असं जन्माला घेऊन आम्ही आलेलो आहे. सतत संघर्ष, सतत संघर्ष हे आमच्या नशिबात आहे आणि ह्या संघर्षाला आम्ही तयार आहोत, आत्ताही तयार आहोत. आता मोहिते पाटील साथीला आलेले आहेत, उत्तमराव जानकर साथीला आलेले आहेत. साहेब इतकं वय झालेलं असताना 82व्या वर्षी या ठिकाणी साथीला आहेत. यशवंतराव चव्हाणांचे नातेवाईक सगळे साथीला आहेत, बेडके भाऊ, बेडके मंडळी, भोसले मंडळी साथीला आहेत.
माझ्या मित्रांनो, आपल्याला काही कमी नाही आहे, जनाधार आहे. पैसे वाटून मतं मिळवण्याची गरज नाही आहे. माणसं मनाने जुळलेली आहे. तेव्हा या जुळलेल्या माणसांच्या मनाला सुख मिळेल, प्रेमाने जगण्याचा संदेश या सुसंस्कृत शहराला देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. ही लढाई अशीच चालू राहणार आहे. याच्यात कदाचित वेगवेगळे डाव पडण्याची शक्यता आहे, वेगवेगळी कलमं लागण्याची शक्यता आहे. धैर्यशील बाळांच्यावर 302 लागण्याचा प्रयत्न चालू आहे, पण मोहिते पाटील भीत नाहीत आणि त्यालाच मोहिते पाटील म्हणतात. माझ्यावर अजून 307 लागल, 302 लागल, अजून काय वाटेल ते लागू शकतं, मला काय फिकीर नाही. आणि तुम्हाला हे लागू नयेत सगळी कलमं, म्हणून ही लढाई आहे. नाहीतर कॉम्प्रोमाइज करून काय ह्या लोकांना काय संध्या मिळत नव्हत्या काय? दररोज मिळतंय वेगळी ऑफर. एकच खासदारकी 35 लोकांना ऑफर केली आहे. एक कार्यकर्ता गाजरं टाकतो आणि माढा मतदारसंघात गाजरं पडतात, इतकी गाजरं पडतात की तासाला 1 लाख कोटी रुपये येतात. अहो, त्याचा आकडा सुद्धा लिहिता येणार नाही, मला तर येणार नाहीच, पण त्याला तरी येईल की नाही मला सांगता येत नाही. चार्टर्ड प्लेन जातात, चार्टर्ड प्लेन जातात. आता आमच्यातले काही जण गेलेत खूप जनाधार असलेले, त्यांना चार्टर्ड प्लेन घेऊन जाणार आहे, फडणवीस साहेबांना भेटून घेऊन येणार आहे आणि नंतर त्यांचं मतपरिवर्तन होणार आहे. मला जास्ती कोणाबद्दल काही बोलायचं नाही. आम्ही सक्षमपणे ह्या लढाईला तोंड देणार आहोत हेच या ठिकाणी सांगतो. आणि जो येईल ते संकट पेलण्याची आमची ताकद आहे, एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. तुतारीचं चिन्ह, तुतारीचं चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस हे महत्वाचं चिन्ह आहे. दुसरा तो आहे काय, तो बाजा आहे, ती तुतारी नाही, तो बाजा आहे. तेव्हा आता शरद पवारांची तुतारी आणि तो वाजवणारा माणूस हा सगळ्यांना समजलेला आहे. घड्याळ आपलं टुकटुक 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 करत हळूहळू चालत होतं. 10 वाजून 10 मिनिटं झालेली होती. परंतु आता आपल्याजवळ हात पण आहे, आपल्याजवळ मशाल पण आहे, आपल्याजवळ आम आदमी पार्टीचा झाडू पण आहे. जे आपल्याजवळ तुतारी पण आहे आणि आपल्याजवळ विजयदादा आहेत. आपल्याला आशीर्वाद रामाचा आहे, श्रीरामाचा आहे आणि आपल्याला आशीर्वाद विजयदादांचा आहे, साहेबांचा आहे, मोठ्या साहेबांचा आहे, विजयराव बोरावके यांचा आहे. सर्व मंडळींच्या आशीर्वादाने आपण पुढे जाऊयात आणि दहशतमुक्त फलटणला आणि एका आदर्श माढा मतदारसंघाला इज्जतदार लोकांच्या हातात देऊयात, एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.